सध्या देशभरातील जनतेला एकच धक्का बसलेला आहे. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे सगळेच हादरून गेलेले आहेत. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर एक दिलासादायक पण धक्कादायक बाब समोर आली आहे. महाराष्ट्रातील अनेक पर्यटक यावेळी तिथेच होते. काही मिनिटाच्या फरकाने ते थोडक्यात वाचले. मात्र आता परिस्थिती अशी आहे की हे सर्व पर्यटक काश्मीरमध्येच अडकले आहेत. आज आपण पाहणार आहोत अमरावती, बुलढाणा, जळगाव, चाळीसगाव, धाराशिव आणि कोल्हापूर येथील पर्यटकांची स्थिती काय आहे, प्रशासन काय करतंय आणि त्यांच्या सुटकेसाठी काय हालचाली सुरू आहेत. नमस्कार, मी सई आणि तुम्ही पाहत आहात खरंकाय. पहलगाम हे काश्मीरमधील एक अत्यंत लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. या भागात शनिवारी संध्याकाळच्या सुमारास दहशतवाद्यांनी गोळीबार केला. हल्ल्याचे नेमके लक्ष्य काय होते हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र गोळीबाराच्या वेळेस अनेक पर्यटक त्या भागात उपस्थित होते. यातच समोर आलं की अमरावतीमधील 11 जणांचा गट जे तिथे पर्यटनासाठी गेले होते ते काही मिनिटांपूर्वीच त्या भागातून निघाले होते. त्यांनी थोडक्यात आपला बचाव करून घेतला, पण या घटनेमुळे त्यांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. अनेक गटांना त्यांच्या हॉटेल्समध्ये थांबवण्यात आलं आहे. स्थानिक प्रशासन आणि सैन्याने तातडीने खबरदारी घेतली आहे. मात्र पर्यटकांमध्ये घबराट आहे. अमरावती जिल्ह्यातील 11 जणांचा हा गट पहलगामच्या अगदी जवळच होता. एका पर्यटकाच्या कुटुंबियांनी सांगितलं की सकाळीच त्यांनी व्हिडिओ कॉल केला होता. वातावरण शांत वाटत होतं, पण दुपारनंतर अचानक फोन बंद झाले आणि बातम्या पाहून आम्ही हादरलो. या सर्व जणांनी अगोदरच आपल्या बसद्वारे पुढच्या ठिकाणी प्रस्थान केले होते, त्यामुळे ते गोळीबाराच्या थेट रेंजमध्ये आले नाहीत. मात्र नजीकच्या परिसरात असल्यामुळे त्यांचं मनोबल खचलेलं आहे. धाराशिव, जळगाव, चाळीसगाव या जिल्ह्यांमधून गेलेले पर्यटक सध्या श्रीनगर भागात आहेत. जळगावच्या एका टूर कंपनीने सांगितलं, आमचे पर्यटक सध्या श्रीनगरमध्ये सुरक्षित आहेत. प्रशासनाच्या सूचनेनुसार त्यांनी हॉटेलमध्ये थांबावं असा सल्ला दिला आहे. चाळीसगावच्या पर्यटकांचाही प्रशासनाशी संपर्क साधलेला आहे. त्यांच्यासोबत स्थानिक पोलिसांनी तात्पुरता सुरक्षा बंदोबस्त केला आहे. मात्र घरच्यांना सतत त्यांचा संपर्क लागत नाही, यामुळे काळजी वाढली आहे. धाराशिव जिल्ह्यातील एक फॅमिली टूर ग्रुप श्रीनगरमध्ये असून त्यांच्या व्हिडिओ क्लिप्स व्हायरल झाल्या आहेत. एका पर्यटकाने सांगितलं, आम्ही बसमध्ये होतो आणि अचानक आमच्या गाईडने सांगितलं की हल्ला झालाय. लगेच आम्ही जवळच्या हॉटेलमध्ये थांबलो. त्यांनी स्थानिक प्रशासनाकडे मदतीची मागणी केली असून प्रशासन त्यांच्याशी सतत संपर्कात आहे. कोल्हापूरहून गेलेले काही पर्यटक सध्या गुलमर्ग भागात आहेत. हवामान खराब असल्यामुळे आधीच त्यांचा प्रवास थांबलेला होता आणि आता हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांना हॉटेलमध्येच थांबवण्यात आलंय.
एक पर्यटक व्हिडिओ कॉलवर म्हणाले, आम्ही सुरक्षित आहोत, पण बाहेर पडण्याची आम्हाला परवानगी नाही. घरच्यांनी काळजी करू नये. सुरक्षा तज्ज्ञांच्या मते अशा घटनांमध्ये घाबरून न जाता शांत राहणं गरजेचं आहे. दहशतवादी हल्ल्यांचा हेतूच असतो भीती पसरवण्याचा. अशा वेळी जर स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचं पालन केलं तर मोठा धोका टाळता येतो. या संपूर्ण घटनेवरून एक गोष्ट स्पष्ट होते, काश्मीर अजूनही पूर्ण सुरक्षित झालेला नाही. महाराष्ट्रातील नागरिक, विशेषतः पर्यटक अजूनही काश्मीर सारख्या ठिकाणी गेले तर त्यांनी अगदी काळजीपूर्वक नियोजन करावं. मोठा अनर्थ टळला आहे, पण काश्मीरमध्ये अडकलेले पर्यटक हे त्यांच्या कुटुंबियांसाठी काळजीचं कारण बनलेले आहेत. तुमचा या संपूर्ण प्रकरणावर काय विचार आहे? अशा संकटांमध्ये प्रशासनाची भूमिका योग्य आहे का? तुम्हाला वाटतं का की अशा ठिकाणी पर्यटनाच्या बाबतीत अधिक दक्षता घ्यायला हवी? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच ठाम आणि तथ्याधारित बातम्यांसाठी खरंकाय या आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.